Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण कारागृह विभागाचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे आणि अंतिम निकाल बरं आहे, म्हणजे याच्यामध्ये निवड याद्या, प्रतीक्षा याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर तो निकाल कुठे पाहायचा, कसा पाहायचा, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवेच्या तांत्रिक प्रश्नाचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्य सेवा तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. यातूनच तुम्हाला प्रश्न विचारले जातील. तर या ठिकाणी पहा, Maharashtra Prison Department, Government of Maharashtra यांची ही ऑथेंटिक वेबसाईट आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर म्हणजे असा तुम्हाला इंटरफेस दिसेल. तर खाली आल्यानंतर इथं रिक्रुटमेंट म्हणून दिलेलं आहे पहा. त्या रिक्रुटमेंटवर आपण टच केलं की एक नवीन विंडो ओपन होते. आता सध्या मी म्हणजे हा व्हिडिओ बनवताना हे जे पेज आहे रिक्रुटमेंटचं ते व्यवस्थित काम करत नाही, परंतु याच ठिकाणावरून जे PDF मी डाउनलोड केलेले आहेत निकालाच्या त्या तुम्हाला दाखवतो. रात्रीच्याला ही वेबसाईट सुरू होती, आताही थोड्या वेळाने सुरू होईल, काही प्रॉब्लेम आला असेल तर. या ठिकाणी पहा, तुम्हाला ह्या PDF कुठं मिळतील तर Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हे PDF मिळून जातील. त्याच्यामध्ये पहा, कारागृह विभाग लिपिक निवड यादी, ही निवड झालेल्या विद्यार्थ्यांची यादी आहे. त्याच्यानंतर कारागृह विभाग लिपिक वेटिंग लिस्ट, वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांची यादी आहे. त्याच्यानंतर कारागृह विभाग वरिष्ठ लिपिक निवड यादी त्याची यादी आहे आणि कारागृह विभाग वरिष्ठ लिपिक वेटिंग लिस्ट त्याचीही यादी आहे. तर ह्या चारही PDF तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी मिळून जातील. तर ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांचं मनापासून अभिनंदन व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.